आणि विषय खूप महत्त्वाचा आहे. शेतकरी कर्जमाफीच्या जे काही आहेत हालचाली त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. याच्या अगोदर बघितलं होतं की आपण कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेली होती. परंतु मित्रांनो, कर्जमाफीचा विषय खूप मोठा आहे आणि आता कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला दिसतो आहे. आणि आता भरपूर शेतकरी आता आपण लाईव्ह आलेलो आहेत, त्यामुळं भरपूर शेतकरी आता येत आहेत, जुटत आहेत आपल्यासोबत. कर्जमाफी संदर्भात मित्रांनो, 2014 ते 2023 पर्यंतची शेतकरी कर्जमाफी कशी होणार, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून तातडीची एक कर्जमाफीची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि ही बैठकसुद्धा होणार आहे आणि लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय होणार आहे. मित्रांनो, आता बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे, कोण्या बँकेचे कर्जमाफ होणार आहे, कोणत्या वर्षातले कर्जमाफ होणार, हे सर्व बहुतांश प्रश्न शेतकऱ्यांना आहेत आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या कृषी कल्याणच्या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे कोणी शेतकरी लाईव्ह आहेत त्यांनी एकदा प्लीज कमेंट करा की माझा आवाज येत आहे का. आवाज येत असेल तर आपण पुढचे प्रश्नाकडे वळूयात, कारण की मित्रांनो आज कर्जमाफी संदर्भात एक मोठा निर्णय आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. एकदा कमेंट करून सांगा की माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येत आहे का. <clears throat> तर मित्रांनो, एक मोठा निर्णय कर्जमाफी संदर्भात घेण्यात आलेला आहे. हो, आवाज येत आहे. हां, तर मित्रांनो याच्यामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, 2017 रोजी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवण्यात आलेली होती आणि ही कर्जमाफी योजना त्यावेळेस मुख्यमंत्री जे जे होते त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवण्यात आलेली होती. जवळपास देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून ही कर्जमुक्ती योजना राबवण्यात आलेली होती आणि जवळपास 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली. परंतु या योजनेमध्ये बहुतांश शेतकरी अपात्र किंवा बहुतांश शेतकऱ्यांना वंचित ठेवलं. जवळपास 100% पैकी 68% शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयाची कर्जमाफी झाली, परंतु 32% शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत आणि अशा 32% राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार अशी एक मोठी घोषणा आता सध्या करण्यात आलेली आहे. कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्यांकडे याच्या अगोदर गेलेली होती आणि आता कर्जमाफीसाठी एक मोठी बैठक बोलवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, याचबरोबर कृषी मंत्री हे संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये जे काही लोक आहेत ते उपलब्ध राहणार आहेत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. आजचं हे नवीन अपडेट आहे. आज 27 मार्च 2024चा अपडेट आहे आणि कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे.
आणि याचबरोबर मित्रांनो, आधी बोलायचे प्रॅक्टिस करा भाऊ. हा प्रॅक्टिस आहे मला, तुम्ही तुमचं बघा, टेन्शन माझं घेऊ नका. तुम्ही माहिती संपूर्ण व्यवस्थित घेत असतो त्यावेळेस नंतरच लाईव्ह करत असतो. शेतकऱ्यांना खरी ती माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा आपल्या विषयावर येऊयात की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून जी काही 2017ची कर्जमाफी योजना होती त्या योजनेच्या माध्यमातून 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, मी याच्या अगोदरही सांगत होतो, व्हिडिओच्या बहुतांश व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो की परंतु काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम येत होता, काही शेतकऱ्यांना वाटत होतं की मी माहिती खोटी सांगत होतो, परंतु आज ही माहिती खरी झालेली आहे. एक तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून कर्जमाफीचे जे काही सुरुवात केली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, 2019ला तुम्हाला माहितीच आहे की 2019ला सरकार बदललं आणि राष्ट्रवादी त्याचबरोबर जे काय महाविकास आघाडी सरकार आहे, महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून ही कर्जमाफी दुसरी योजना राबवण्यात आली. त्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, त्यामध्ये त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाईल अशी घोषणा केली आणि बहुतांश शेतकऱ्यांना 2019-20ला कर्जमाफी झाली. जवळपास 91 ते 92% शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी भेटली. परंतु त्याही योजनेच्या माध्यमातून अद्यापर्यंत 8 ते 9% शेतकरी कर्जमाफीच्या योजनेपासून वंचित आहेत आणि अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्यांना त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा दिली जाणार आहे. मित्रांनो, 2014 ते 2019 पर्यंतची 100% कर्जमाफी होणार आहे. परंतु याच्यामध्ये एक मोठं एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि ते प्रश्नचिन्ह म्हणजे 2019 नंतर 2019 पर्यंतची शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली, परंतु 2019 ते 2023 या कालावधीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. ज्यामध्ये 2019ला राज्यातील विविध भागामध्ये अतिवृष्टी असेल, कोण्या काही भागामध्ये गारपीट असेल, 2020ला सुद्धा अतिवृष्टी झाली, 21ला सुद्धा अतिवृष्टी झाली, 22ला सुद्धा झाली आणि यावर्षी 2023ला राज्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे. दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. जवळपास बहुतांश भागामध्ये तुम्हाला माहीतच आहे की राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. काही 15 तालुक्यातील 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ सुद्धा घोषित करून त्यांना 2443 कोटी रुपयांची मदत दिली आहे. परंतु मित्रांनो, ही मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांना नाही, शेतकऱ्यांना अपेक्षा आहे ती कर्जमाफीची. आणि मंत्रिमंडळ बैठक काही दिवसामध्ये 100% पार पडणार आहे आणि शेतकऱ्यांना एक मोठी कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु ही कर्जमाफी केंद्र सरकारकडून नाही, तर ही कर्जमाफी राज्य सरकारकडून दिली जाणार आहे.
बहुतांश शेतकरी म्हणत आहेत की दादा आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, मग आता कर्जमाफी होईल का किंवा आचारसंहितेमध्ये कोणता सरकारला निर्णय घेता येत नसतो. परंतु मित्रांनो, हे दोन्ही कर्जमाफीच्या योजना आहेत त्याच्या अगोदर आचारसंहितेच्या अगोदरचे निर्णय सरकारनं घेतलेले आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाऊ शकते. मित्रांनो, 2014 ते 2019 पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता 2014 ते 2019 पर्यंतचं कर्जमाफ होणार हे मात्र 100% खरं आहे. परंतु आता बहुतांश आता 220 शेतकरी आपल्या लाईव्हवर आहेत. आता सर्व शेतकरी, आता तुम्ही जर लाईव्ह बघत असाल, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, कारण की संपूर्ण आता इथून पुढची कर्जमाफीची माहिती तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि वेळोवेळी रोजचं आपण कर्जमाफी संदर्भात काही प्रत्येक शेतकऱ्याच्या कमेंटवर उत्तर घेण्याचा प्रयत्न करूया. सगळे शेतकरी सबस्क्राईब करा आणि या लाईव्हला लाईक करायला विसरू नका. लाईक केल्याशिवाय पुढच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ हे लाईव्ह पोहोचवणार नाही, त्यामुळे प्रत्येकाने लाईक करावं. लाईक केल्याशिवाय मी कोण्या शेतकऱ्याचा उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे सर्व जे काही शेतकरी लाईव्ह आहेत त्यांनी लाईक करावं. मित्रांनो, आता कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार हे तर आपण बघण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हेही बघण्याचा प्रयत्न केला. किती लाखांपर्यंत होणार हे मात्र टर्निंग पॉईंट आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. हे मात्र 100% खरं आहे. याच्यामध्ये कुठलीही खोटी वगैरे माहिती मी सांगण्याचा प्रयत्न अजिबात करत नाहीये. आता दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. म्हणजे दोन वेगवेगळ्या योजना आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपये माफ होणार आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 2 लाख. आणि असे मिळून तुमचं जर पहिलं कर्ज 1.5 लाख पहिलं कर्ज असेल आणि डबल पुनर्गठन, कारण की बहुतांश शेतकऱ्यांनी 2015-16 साली पुनर्गठन घेतलेलं आहे. मग अशा शेतकऱ्यांचं काय होणार की ज्या शेतकऱ्यांना 2015ला कर्ज घेतलंय, उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याचं 2015ला 1 लाख रुपये कर्ज असेल आणि ते कर्ज तुमचं पुन्हा त्यांनी त्या शेतकऱ्यांना 15च्या नंतर 16ला पुनर्गठन 1 लाखच घेतलं, असं मिळून त्यांचं पहिलं कर्ज वेगळं खातं निर्माण झालं ते 1 लाख रुपये आणि दुसऱ्या कर्जाचे 1 लाख असे पुनर्गठनाचे 1 लाख असे मिळून 2 लाख झाले. मग आता हा शेतकरी म्हणेल की माझं कर्ज मग एकच खातं नील होईल का, मग दोन्ही योजनेच्या माध्यमातून वेगवेगळं माफ होईल का? तर हो होणार. तर ते कसं होणार तेही तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुमचं जर अद्यापर्यंत 2014 ते 2019 पर्यंत पात्र असून सुद्धा जर तुमचं जर कर्ज जर माफ झालेलं नसेल तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत तुमचं 2015चं 1 लाख रुपयाचं कर्ज ते व्याजासकट ते काही 1.5 लाखापर्यंत जाणार नाही, ते 1 लाख रुपये तुमचं माफ होईल आणि पुनर्गठन कर्ज तुमचं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार आहे. मित्रांनो, मी हे स्वतः सांगत नाही, एक अनुभव आहे बहुतांश शेतकऱ्यांचे. प्रॅक्टिकली मी त्यांचे खाते चेक केलेले आहेत. त्यांचे असे डबल डबल कर्ज, पुन्हा पहिलं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बसलेले ते माफ झालेलं आहे आणि पुनर्गठन कर्ज महात्मा ज्योतिरावमध्ये स्वतः आमचं सुद्धा माफ झालेलं आहे त्या पद्धतीनं. आणि आपलं जर अशा पद्धतीचं जर कर्ज असेल तर ते माफ होणार आहे. फक्त एकच प्रश्नचिन्ह आहे की 2019 नंतरची कर्जमाफीची अद्यापर्यंत घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली नाही आहे, परंतु ही घोषणा होण्याची शक्यता आहे, कारण की आता लवकरच ही बैठक बोलावण्यात येणार आहे आणि त्या बैठकीला स्वतः मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, कृषी मंत्री धनंजय मुंडे असतील, हे सर्व उपस्थित राहणार असून या सर्व याच्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता संपूर्ण जिल्ह्याने जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा अद्यापर्यंत कर्जमाफीपासून वंचित आहेत, ज्यामध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा कर्जमाफीपासून वंचित आहेत. सातारा असेल, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, याचबरोबर जालना, परभणी, नागपूर आणि लातूर, अमरावती, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे, वाशिम, गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग आणि हिंगोली या सर्व राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी अद्यापर्यंत कर्जमाफीपासून वंचित आहेत. बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झाला नाही. थोडक्यात माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयाची कर्जमाफी बाकी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3.88 कोटी रुपये, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 34 कोटी रुपये, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19 कोटी, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 105 कोटी आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 123 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, तुमच्या लक्षात राहावं म्हणून. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील सर्व जे काही 8 ते 9% शेतकरी राहिलेले आहेत त्यांच्या पावत्या निघाले आहेत, फक्त त्यांच्या कर्ज खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर व्हायचे राहिलेले आहेत. अशा जवळपास शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची बाकी कर्जमाफी बाकी आहे. आणि आज इथून पुढे जर बैठकीच्या माध्यमातून जर 2019, 20, 21, 22, 23 व 24 या वर्षी मागील 5 वर्षातलं कर्ज ते शेतकऱ्यांना जर काही निर्णय झाला कर्जमाफी संदर्भात तर आपण नक्की आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता संपूर्ण शेतकऱ्याच्या कमेंटचे उत्तर मी देण्यासाठी तयार झालेलो आहे आणि देणार सुद्धा आहे. आता संपूर्ण अपडेट आता जे काही मला सांगायचं होतं मी तुम्हाला थोडक्यात 12 मिनिटांमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता जे काही शेतकरी लाईव्ह असतील त्यांनी फटाफट कमेंट करा. तुमच्या कमेंटचं उत्तर, तुमचं जर कर्जमाफी संदर्भात तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर कमेंट करा. तुमच्या कमेंटचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओला या लाईव्हला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आता हा, कर्ज माफ होणार नाही, ठीक आहे, चालेल. कर्ज आता तुम्हाला कळेल, आता विविध न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा बातमी येतात की कर्जमाफीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. असं असं मीच वगैरे मी एकटाच सांगत नाही, मला त्याच्या तुम्हाला खोटं बोलून मला काही उपयोग ना फायदा पण होणार नाही. पण एवढं नक्की आहे की कर्जमाफीची जे काही अद्यापर्यंत कर्जमाफी शेतकऱ्यांची बाकी आहे ती मात्र कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे कर्जमाफी तर होणारच आहे. कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. 75% पीक विमा हा विषय आपला कर्जमाफी संदर्भातला आहे, त्यामुळे कर्जमाफी संदर्भातच बोला. आपण काल पीक विमा संदर्भात लाईव्ह घेतलेलं होतं आणि उद्या सुद्धा आपण पीक विमा संदर्भात लाईव्ह घेणार आहोत. त्यामुळे आजचा विषय आहे कर्जमाफीचा, त्यामुळे कर्जमाफी संदर्भात सर्व शेतकऱ्यांनी कमेंट करा, तुमचे प्रॉब्लेम, तुमच्या अडचणी मी संपूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात सांगा, मी तुम्हाला उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आता बहुतांश शेतकऱ्यांना एकच भाऊ कोणत्या इयरचं कर्जमाफ होणार, तर तुम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2017 पर्यंतची कर्जमाफी होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, दोन वेगवेगळ्या कर्जमाफी योजना आहेत, म्हणजे त्यावेळेस वेगवेगळे दोन उपमुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, तशा पद्धतीने आता कर्जमाफी दिली जाणार आहे. म्हणजे सरसकट होणार आहे का? सरसकट म्हणजे याचा अर्थ सरसकट म्हणजे सर्व शेतकरी नाही, बाकी राहिलेल्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे आणि ज्या शेतकरी सरसकट म्हणजे याचा अर्थ तुमचं किती जरी असेल, तुमचं सातबाऱ्यावर 10 लाख जरी कर्ज असेल ते माफ होईल, याचा अर्थ सरसकट होतो. पण सर याचा अर्थ तुमचं कर्ज उदाहरणार्थ फक्त 2 लाख रुपयापर्यंत जास्तीत जास्त माफ होऊ शकतं. आणि सरसकट याचा अर्थ तुमच्या सातबाऱ्यावरती जेवढं काही कर्ज असेल म्हणजे 10 लाख 20 लाख किती जरी कर्ज असेल ते संपूर्ण माफ होणे याचा अर्थ सरसकट होतो. परंतु कोणतंही सरकार सरसकट कर्ज माफ करू शकत नाही, कारण की याच्यासाठी निधीची सुद्धा आवश्यकता असते. त्यामुळे 1.5 लाख रुपये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख आणि अशा पद्धतीची कर्जमाफी होणार आहे, सरसकट होणार नाही. ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झालेला नाही अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. माझा 2020 ला घेतलेलं होतं. आता अख्तर, हा तुमचं नाव, माझं 2020 ला घेतलेलं होतं. दादा, तुमचं 2020 ला जर कर्ज घेतलेलं असेल तर अद्यापर्यंत 2020च्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आपल्या सरकारनं कोणताही निर्णय घेतलेला नाही.
भरपूर आहेत कमी सर.
माझं माफ होणार आहे का 2020चं भाऊ?
सध्याच माफ होऊ शकत नाही. निर्णय कोणताही अद्यापर्यंत सरकारने घेतलेला नाही. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही आणि निर्णय होण्याची शक्यता सुद्धा सध्या नाही. ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक पार पडेल, आचारसंहिता संपेल, त्यावेळेस आपण आणि होऊ शकते कर्जमाफी, कारण की यावर्षी दुष्काळ मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीची अपेक्षा केली जात आहे बहुतांश, कारण की आपल्याला हा मुद्दा कर्जमाफीचा शेतकऱ्यांनी उचलून धरणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात प्रत्येक नेत्यांना, प्रत्येक आमदार खासदारांना तुम्ही बोला की कर्जमाफी संदर्भात बोला, तुम्ही विधानसभेमध्ये बोला, कारण की शेतकरी खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे. विधानसभेमध्ये बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे आमदारांनी, खासदारांनी. आणि आपल्या महाराष्ट्राची सध्या अशी अवस्था झालेली की यावर्षी दुष्काळ, गेल्या वर्षी अतिवृष्टी, बहुतांश शेतकरी खूप अडचणीमध्ये सापडलेला आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीची आवश्यकता आहे. संपूर्ण शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा विषय लावून धरावा. आपले जिथलचे आपले स्थानिक पातळीवरचे जे काही नेते असतील त्यांना सुद्धा म्हणावं की कर्जमाफी संदर्भात आपण विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये बोला. संजय जायभाये कर्जमाफ नाही झाले 2018-19 मधील, 2018-19 मधील. दादा, 2018-19 मधलं जर तुमचं कर्ज माफ झालेलं नसेल तर तुमची पावती निघालेली आहे का? सर्वप्रथम तुम्ही मला सांगा. तुमची जर कर्जमाफी योजनेची पावती जर निघाली असेल तर तुम्हाला कर्जमाफी होऊ शकते. तुमचं जर 18-19 जर कर्जमाफ झालेलं नसेल तर तुम्हाला 100% कर्जमाफीचा लाभ भेटू शकतो. तुमची बँक सांगा. हे एक राहिलं सांगायचं की कोण्या बँकेचं कर्जमाफ होणार. याच्यामध्ये मित्रांनो विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी बँका, व्यापारी बँका, ज्या काही नॅशनल बँका आहेत ज्यामध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, याचबरोबर HDFC bank, Punjab National Bank, याचबरोबर <clears throat> जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, पंजाब नॅशनल बँक असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, अशा सर्व बँकांचं कर्ज 2014 ते 2019 पर्यंतचं सरसकट कर्ज 2 लाखापर्यंत किंवा 1.5 लाखापर्यंत माफ होणार आहे. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काय आहे? हां, हे तर सांगायचं विसरूनच गेलो. जे शेतकरी 2014 पासून ते 2019 पर्यंत जे नियमित कर्ज काढतात, आपल्या सातबाऱ्यावर नियमित कर्ज भरतात, अशा नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून याच्या अगोदरही दिलेले आहे. आणि जे शेतकरी प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. जवळपास 400 कोटी रुपये अद्यापर्यंत प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसे बाकी आहेत. याच्यामध्ये दुसरी एक कमेंट पुढची आलेली की कर्जमाफी होईल का 2019-20? अद्यापर्यंत सरकारने कोणताही कर्जमाफीचा निर्णय 2019 नंतरच्या शेतकऱ्यांसाठी घेतलेला नाही, परंतु लवकरच हा निर्णय होण्याची शक्यता आहे. उद्या 2 दिवसामध्ये कर्जमाफी संदर्भातली बैठक होणार आहे. त्या बैठकीला स्वतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, संपूर्ण मंत्रिमंडळ बैठक होणार आहे कर्जमाफी संदर्भात. पावती नाही मिळाली, हा पावती जरी मिळाली नसेल तर आमचं गाव कोणतं आहे कळवा. गावाची माहिती देऊ शकत नाही, तरी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तरी सांगतो. हिंगोली जिल्ह्यातला आहे मी. पर्सनली हिंगोलीमध्ये येऊन तुम्ही मला भेटू शकता. सर माझं होईल का 2021-22? अद्यापर्यंत 2019 नंतर 2019 असेल, 2020 असेल, 2021, 22, 23 अशा कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आता लाभ भेटणार नाही. त्यामुळे हा विषय करणंही चुकीचं आहे. म्हणजे फक्त 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. दोन बँक माफ होईल का? एका शेतकऱ्याचं दोन खाते असतील, म्हणजे आता पुन्हा पहिलं कर्ज असेल, पुनर्गठन असेल तर दोन वेगवेगळे कर्ज खाते निर्माण होतात आणि ते दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ होऊ शकतात अशी शक्यता. आमचं स्वतःचं माफ झालेलं आहे, माझं सुद्धा झालेलं आहे. प्रोत्साहनपर भेटलंय त्या शेतकऱ्यांना मिळणार का? ज्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान भेटलंय त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची शक्यता कोणतीही नाही. काकड हिरा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आपले काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कमेंटचे उत्तर मी देण्यासाठी तयार आहे. असं कोणी तुम्हाला असं मोकळं बोलणार नाही. कमेंटच्या उत्तर देण्याचा मी प्रत्येकाच्या कमेंटचे उत्तर देत असतो. खरीप हंगाम 2023चा सुद्धा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. कालच अपडेट भेटलेला आहे की लोकसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येणार आहे आणि हा सुद्धा एक मुद्दा एक महत्त्वाचा आहे. ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी राहिलेली आहे, लोकसभा निवडणुकीपूर्वीच ही कर्जमाफी राज्य सरकार देऊन टाकेल. कारण की सरकारला माहिती आहे की शेतकऱ्यांना जर निवडणुकीच्या पूर्वी जर ही कर्जमाफी दिली तर या 100% निवडणुकीवर याचा परिणाम पडेल आणि शेतकऱ्यांचा कल सरकारच्या बाजूने येईल. त्यामुळे कर्जमाफी देणंही देणं सरकारला आहे आणि कर्जमाफी जर दिली तर भाजप सरकारला याचा नक्की फायदा होऊ शकतो. जे काही सध्याचं सरकार चालू आहे, लोकसभेच्या निवडणुकीला याचा नक्की फायदा होऊ शकतो. त्यामुळे त्यांना देणंही देणं आहे. आणि हे तर मला माझ्या मते असं वाटतं की लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच कर्जमाफीचं संपूर्ण ते करून टाकतील, होईल. परंतु 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी होईल. अद्यापर्यंत सरकारला शासन निर्णय नवीन काढता येत नाही, GR सुद्धा काढता येत नाही. त्यामुळे नवीन शेतकऱ्यांचं विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत नवीन शेतकऱ्यांना थोडीफार कर्जमाफी दिली जाऊ शकते आणि मोठ्या प्रमाणात सुद्धा एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा लाईव्ह मी इथे थांबवतो. धन्यवाद.